Audio Jungle.
कोतवाली पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. दुचाकी चोरी करणारा सराईत आरोपी चोरीच्या दोन मोपेड दुचाकीसह कोतवाली पोलिसांच्या ताब्यात. मार्केटयार्ड अहिल्यानगर येथून तक्रारदार गणेश भैरुलाल कांकरिया यांची सुझुकी ॲक्सिस कंपनीची मोपेड ही चोरी झाली होती. त्याबाबत कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी पोलीस स्टेशन हद्दीतील दुचाकी चोरीचे गांभीर्य लक्षात घेता गुन्हे शोध पथकाचे अधिकारी अंमलदार यांना दुचाकी चोरी तपासाबाबत योग्य त्या सूचना देऊन घटना ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज तसेच तांत्रिक पुरावे, गोपनीय बातमीदाराकडून प्राप्त माहितीचे अवलोकन केले असता सदरचा गुन्हा हा आरोपी नामे विजय अशोक लेंडाळे याने केल्याचं निष्पन्न झालं. सुमारास Aryan mobile shop, Wadia park, Ahilyanagar येथून तक्रारदार अनिल जंगम, राहणार जंगम वस्ती, रेल्वे स्टेशन, अहिल्यानगर याच्या मालकीची सुझुकी ॲक्सेस कंपनी असलेली मोपेड चोरी झाली असून त्याबाबत कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या तपासात उपरोक्त नमूद दोन्ही गुन्हे हे विजय अशोक लेंडाळ यानेच केले असल्याचं निष्पन्न झाल्याने गुन्हे शोध पथकाचे अधिकारी आणि अंमलदार नमूद आरोपीचा शोध घेत होते. सदर आरोपी मुद्देमालासह कोतवाली पोलिसांनी ताब्यात घेतला.
Audio Jungle.